सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मी दूध तापवते आणि सोबतच मम्मीला आणि मला चहा बनवते. मला आज बनवायचं आहे डांगर, त्यासाठी मी डांगर इथं मस्त बारीक कापून घेतलं आहे आणि तेल टाकलं आहे कढईमध्ये, कढीपत्ता जिरे टाकले आणि आता हे डांगर मस्त लाल होईपर्यंत परतून घेते तेलामध्ये. आणि इकडे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या मस्त मिक्सरमधून बारीक करून घेतले. मी आले संतोषसाठी मस्त सीताफळ घेऊन. झाडाजवळ गेले, सीताफळ होतं पिकलेलं. चला म्हटलं संतोषला देऊन धराव. चला मग जेवण करायला. ओके. संतोषला आज परत मकाच्या बिट्ट्या खायच्या आहे, तर मी चालले मकाच्या बिट्ट्या आणायला आणि मम्मी त्या तिथं वावरत गेलं. हे बघा, ते रोपं पडतंय आमच्या शेजारी, तिथं गेलंय. चला मी जाते तिथं, मम्मीकडून कोवळ्या बिट्ट्या तोडून घेते. मस्त मकाचे बिट्टे आणले, मम्मीला म्हणलं मला मदत करा, घेऊन आलो. आता हे सोलून घेते. आणि आमचा प्लॅन चेंज झालाय, आम्हाला मकाचे दाणे आणि त्याचे आप्पे बनवायचे, बिट्ट्या उकडायचे नाही. बिट्ट्या तर सोलून घेतलंय, आता यांचे मी दाणे काढून घेते. सगळ्या कणसांचे सगळे दाणे काढून घेतले आणि आता हे मिक्सरमधून अर्धवट बारीक करून घेते. मिक्सरमधून बारीक करून घेतलं, त्यात थोडं डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, हळद आणि थोडासा चवीपुरता मसाला टाकला आहे. आता हे पाणी टाकून मळून घेते मस्त. आणि इथं आप्याचं भांडं लावलं आहे, त्यात थोडंसं तेल वगैरे टाकून घेतलं आहे. आता हे पीठ मळलं की त्यात टाकते. चला आप्याच्या पात्रामध्ये आता हे टाकले मी. आता हे थोडा वेळ वाफवून घेते. हे बघा मस्त बनवलंय. त्याचं काय झालं, आप्याच्या भांड्यात बनवत होते पण ते थोडेसे खालून करपायला लागले, मग मी इडलीच्या भांड्यामध्ये आधी मस्त वाफून घेतले आणि आता इथं तव्यावरती फ्राय करते. कसे झाले, आवडले का? कसे झाले मम्मी? अरे तुम्हाला भेटलंच नाही. छान छान मस्त फ्रेश वगैरे झाले. चला आता स्वयंपाक बनवून घेते. तर मला आज बनवायच्या भेंड्या, त्यासाठी मी इथं भेंड्या अगोदर परतून घेते मस्त. भेंड्या परतल्या की मस्त कडक कडक होत्या.
कुरकुरीत लागत्या, नाहीतर आहे ना त्या अशा थोडंसं ओलसर ओलसर राहतं, मग त्या चांगल्या नाही लागत. त्यासाठी भेंड्या अगोदर परतून घेते आणि नंतर मग फोडणी देते. फोडणीसाठी मिरच्या कापून ठेवल्या, कढीपत्ता घेतलाय, जिरे ते नंतर टाकल. चला भेंड्या परतेपर्यंत मी इकडं पीठ मळून घेते, पोळ्या बनवायच्या भेंड्यांसोबत खायला. भेंडी रेडी झाली माझी आता इथं. आणि आत्यांना भेंडी आवडत नाही, त्या भेंडी खात नाही, तर त्यांच्यासाठी मी इथं पिठलं बनवलंय. हे बघा मस्त पिठलं पण झाले, भेंडी पण झाली आणि पोळ्यांसाठी पीठ पण मळून ठेवलंय. आता पोळ्या बनवून घेते. आता जेवण वगैरे झालं आणि मी आता इथं दूध तापवते. इथं हे संतोषसाठी गरम करते दूध. भांडे वगैरे झाले घासून, आता घर झाडायचे बाकी आहे. एकदा घर झाडून घेते. आणि मला संतोषला काढा पण बनवायचा आहे, कारण की त्यांना खूप खोकला येतोय. दुपारी बनवला होता, त्यांना काही एवढा फरक नाही, आता परत बनवते. आमच्या टेरेसवरती लाईट नव्हता, तर संतोषने इथं मस्त लाईट लावून दिला. हे बघ आता उजेड आहे, चक्कर वगैरे मारू शकतो वरती. आणि पाऊस पण येतोय थोडा थोडा. इथं एक मनी प्लांटच आहे. बाहेर मस्त चक्कर वगैरे मारून झाले आणि आता झोपायचंय. बाहेर पाऊस यायला लागला, मग मध्ये आलो. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय. बोलो.
बाय बाय. झोपा.